राजेंद्र रामभाऊ शेजळ वय एकोणतीस हा मूळचा सिंदखेड राजा बुलढाणा येथील रहिवासी आहे. तो गावावरून नोकरी धंद्यासाठी बाहेर पडला होता. तो आचारी म्हणून काम करत असल्याने व त्याला मित्रमंडळीच्या संगतीने दारूचे व्यसन होते. त्यामुळे तो सुट्टी मिळेल व वेळ मिळेल तसा मित्रमंडळीच्या संगतीने दारू पित होता. मुलगा आचारी काम करतो आणि मिळणारे पैसे दारूत उडवतो. त्यामुळे त्याच्या आईवडिलांनी व इतर आप्तेष्ट नातेवाईकांनी त्याच्यासाठी स्थळ पाहण्यास सुरुवात केली. त्यामध्ये एका नातेवाईकाकडून सुदामराव चव्हाण यांची मुलगी भाग्यश्री हिचे स्थळ त्याला सुचवण्यात आले. दोघांनी एकमेकांना पसंत केल्याने व दोन्हीकडील पाहुण्या मंडळींनी संमती दिल्याने साधारणपणे दोन हजार अकरा साली त्याचा विवाह झाला. राजेंद्रचे वडील रामभाऊ व त्यांच्या मंडळींना खूप समाधान वाटले. आपल्या मुलाचे लग्न झाले, आता त्याचे दारू पिण्याचे प्रमाण कमी होईल असे त्यांना वाटत होते. लग्नानंतर ते सहा महिने चांगेफळ या मूळ गावीच राहिले. सहा महिन्यानंतर राजेंद्रला नाशिकमधील एका हॉटेलमध्ये आचारी काम करण्यासाठी बोलावण्यात आले. तो पूर्वी काम करत होता त्या हॉटेल मालकाने त्याला पुन्हा कामासाठी बोलावले होते. त्यावेळी राजेंद्र पत्नी भाग्यश्रीसह नाशिक येथे हॉटेलमध्ये कामाला गेला. तेथे त्याने भाड्याने खोली घेतली आणि तिथे तो आपल्या पत्नीसह राहू लागला. मात्र त्याचे दारूचे व्यसन चालूच होते. भाग्यश्री ही राजेंद्रला दारू पिऊन आल्यावर बऱ्याचदा समजून सांगत होती, तुम्ही रोज दारू पिऊ नका, दारूमुळे कित्येक लोकांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत, तुम्ही काम करा, थोडे पैसे बाजूला ठेवा, भविष्यामध्ये आपल्या मुलाबाळांना कामाला येतील. परंतु राजेंद्र हा पिऊन आल्यावर तेवढ्यापुरता हो म्हणायचा, उद्यापासून पिणार नाही असे म्हणायचा, पण तो दिवस गेला की तो पुन्हा दारू प्यायचा. राजेंद्रच्या या दारू पिण्याच्या कारणामुळे त्या नवरा बायकोमध्ये किरकोळ वाद होऊ लागले. वर्षभराचा कालावधी निघून गेला. राजेंद्रचे कोणत्या तरी कारणावरून त्या हॉटेल मालकाशी बिनसले. मग राजेंद्रने काम सोडून गावी जाण्याचे ठरवले. एके दिवशी राजेंद्र हा पत्नी भाग्यश्रीला घेऊन आपल्या चांगेफळ या गावी परत आला. घरी राहून आपण शेती करू असे म्हणाला. भाग्यश्री बिचारी तयार झाली. जवळजवळ तीन वर्षे ते गावीच राहिले. या कालावधीत त्यांना एक गोंडस मुलगा झाला. त्या मुलाचे नाव समर्थ असे ठेवण्यात आले. गावी राहिल्यावरही राजेंद्रचे दारू पिण्याचे व्यसन कमी झाले नाही. गावामधील मित्र परिवारही तसाच होता. भाग्यश्री त्याला सतत समजावून सांगत थकली होती. घरची मंडळी म्हणाली की कुठेतरी कामधंदा बघ, म्हणजे तरी दारू पिण्याचे कमी होईल. म्हणून राजेंद्र हा पत्नी भाग्यश्री, मुलगा समर्थ यांच्यासह बोर्ली पंचायत रायगड येथील गोल्डन डिश या हॉटेलमध्ये आचारी काम करू लागला. येथे भाड्याने खोली घेऊन ते नवरा बायको राहू लागले. येथे जवळजवळ चार वर्षे राहिले. या ठिकाणी राहत असताना त्यांना दोन अपत्ये झाली. त्यांचे नावे रुद्र आणि ओम असे ठेवण्यात आले. काही दिवसांचा कालावधी निघून गेला. त्यानंतर ते सर्वजण शिरसदेवी माजलगाव बीड या ठिकाणी गेले. येथेही एक वर्ष राहिले. येथेही राजेंद्रच्या दारूमुळे रोज वादविवाद, भांडण तंटा होऊ लागला होता. त्यानंतर ते पुन्हा गावी येऊन राहू लागले.
मात्र येथेही आल्यावर राजेंद्र हा काहीच कामधंदा करत नव्हता. रोज सकाळी दारू पिणे, मौज मजा करणे त्याचे चालूच होते. तो आता दारू पिऊन आला की भाग्यश्रीला मारहाण करून शिवीगाळ करू लागला. तिच्या चारित्र्यावर संशय घेऊन तिला नाहक त्रास देत होता. तिला काय करावे ते सुचत नव्हते. राजेंद्रच्या रोजच्या त्रासाला कंटाळून भाग्यश्री साधारणपणे दोन वर्षापूर्वी दोन लहान मुले सोबत घेऊन आपल्या वडिलांच्या घरी गेली. थोरला मुलगा समर्थ हा शाळेत जात असल्याने तो आजी आजोबाकडे ठेवला. भाग्यश्रीचे वडील हे पुण्यामधील कडनगर चौक येथे जय महाराष्ट्र हॉटेलसमोर प्रज्वल भानगिरे यांच्या खोलीत भाड्याने राहत होते. त्या ठिकाणी भाग्यश्री आपल्या दोन मुलांसह राहू लागली. याच परिसरात असणाऱ्या गगन आर्यन न्याती या सोसायटीमध्ये ती घरकाम करू लागली. साधारणपणे दीड महिन्यापूर्वी राजेंद्र हा तिच्याकडे राहण्यासाठी आला होता. त्यावेळी भाग्यश्रीचा भाऊ संतोषने त्याच्या ओळखीने राजेंद्रला अमृतसरी तडका या हॉटेलमध्ये कामाला लावले होते. राजेंद्र येथून सकाळी अकरा वाजता उठून कामाला जायचा आणि रात्री बारा साडेबारा वाजता येत असायचा. तो येताना दारू पिऊनच आलेला असायचा. भाग्यश्रीचा भाऊ संतोषने राजेंद्रला एक मोबाईलही वापरायला दिला होता. दारू पिणारा माणूस कधी कधी जास्त दारू पिला तर तो घरीसुद्धा येत नाही. तसेच राजेंद्रचेही झाले होते. तो घरातून बाहेर पडला तर कधी कधी पंधरा पंधरा दिवस घरी येत नसायचा. त्यामुळे त्याला घरची मंडळी शोधत नव्हती. आज नाही तर उद्या येईल. राजेंद्रला दुसरी एक वाईट खोड होती, ती म्हणजे दारू पेला की तो कोणाबरोबरही विनाकारण भांडणं करायचा. दिनांक बावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी राजेंद्रची बायको भाग्यश्री ही तिचे आई वडील, भाऊ संतोष यांच्यासह चंद्रपूर येथे देवीच्या दर्शनासाठी गेले होते. त्यावेळी भाग्यश्री व तिच्या आई वडिलांनी राजेंद्रला विचारले, तुम्ही आमच्याबरोबर देवदर्शनासाठी चंद्रपूरला येता का? त्यावेळी राजेंद्र म्हणाला, मला आता नुकतेच काम लागले आहे, लगेच सुट्ट्या घेतल्या तर हे कामही हातातून जाईल, तुम्ही जाऊन या. त्यामुळे ते सगळे चंद्रपूरला देवदर्शनासाठी गेले. जाताना भाग्यश्रीने पती राजेंद्र याला घराकडे लक्ष देण्यास सांगितले. तसेच त्या घराची चावीही राजेंद्रला दिली. भाग्यश्री व तिचे नातेवाईक हे दिनांक तीन मे रोजी पुणे येथील चंद्रपूरवरून आले. त्यांनी घरी आल्यावर राजेंद्रला फोन केला, परंतु त्याचा फोन बंद होता. राजेंद्रचा फोन बंद लागत असल्याने भाग्यश्रीने व तिच्या नातेवाईकांनी त्या घराचे कुलूप तोडले आणि मग घरात प्रवेश केला. त्यानंतर दिनांक सहा मे रोजी भाग्यश्री आपले घरचे उरकून सकाळी ज्या ठिकाणी घरकाम करत होती त्या ठिकाणी निघून गेली. सायंकाळी काम संपवून परत घरी आली. या दरम्यान दुपारच्या वेळेस राजेंद्र घरी आला व कपडे बदलून निघून गेला. त्यावेळी भाग्यश्रीचा मुलगा रुद्र हा घरात होता. भाग्यश्रीला कामावरून आल्यावर रुद्रने सांगितले की पप्पा घरी आले व कपडे बदलून निघून गेले. तो दिवस तसाच गेला. दुसऱ्या दिवशी सायंकाळी साडेचार वाजण्याच्या सुमारास राजेंद्र घरी आला. त्यावेळी भाग्यश्री घरी होती. ती राजेंद्रला म्हणाली, तुम्ही घरी आहे का नाही? तुमचा फोनही लागत नाही, घरची चावी तुमच्याकडे होती, तुम्ही फोन न उचलल्यामुळे आम्हाला घराचे कुलूप तोडावे लागले. त्याने माझा मोबाईल बंद पडला आहे असे सांगितले आणि त्यानंतर सायंकाळी राजेंद्र हा निघून गेला, तो परत घरी आलाच नाही. तो दारू पिला की बऱ्याच वेळा बाहेरच थांबत असतो, त्यामुळे त्याचा काय कुणी शोध घेतला नाही. भाग्यश्रीला वाटले उद्या येईल म्हणून ती आपल्या कामात गुंतली होती. दिनांक बारा मे दोन हजार चोवीसच्या दिवशी सायंकाळी पावणे आठ वाजण्याच्या सुमारास रिदम सोसायटी समोरील मोकळ्या जागेमध्ये हांडेवाडी सय्यदनगर रोडच्या बाजूला हांडेवाडी हडपसर या ठिकाणी एका तीस वर्षाच्या अनोळखी इसमाचा मृतदेह मिळून आल्याची माहिती हडपसर पोलीस स्टेशन चौकीत असलेल्या फुरसुंगी पोलीस चौकीला मिळाली. त्यावेळी कर्मचाऱ्यांनी जाऊन तत्काळ त्या ठिकाणी पाहणी केली, मृतदेहाचे फोटो काढून घेतले. याबाबत हडपसर पोलीस स्टेशनला माहिती दिली. त्यावेळी हडपसर पोलीस स्टेशनला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. त्यावरून मृतदेह पोस्टमार्टमसाठी ससून रुग्णालयात पाठवण्यात आला. ससून येथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी मृतदेहाचे सोमवार दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस रोजी पोस्टमार्टम केले. त्यावेळी असे निदर्शनास आले की त्या इसमास कोणत्या तरी हत्याराने डोक्यात व शरीरावर मारहाण झाल्याने त्याचा मृत्यू झाला आहे. ही माहिती वैद्यकीय अधिकाऱ्यांनी पोलिसांना सांगितली. त्यावरून हा खुनासारखा गंभीर गुन्हा असल्याने वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पांढरे यांनी तपासाची सूत्रे स्वतःकडे घेतली. कुठल्याही परिस्थितीत या मृतदेहाची ओळख पटणे गरजेचे आहे. मृतदेहाची ओळख पटली तर मारेकऱ्यांचा शोध घेण्यास सोपे होईल असे समजून वरिष्ठांच्या आदेशाने हडपसर तपास पथकाचे सर्व अधिकारी कर्मचारी हे घटनास्थळाच्या जवळील भाग म्हणजे हांडेवाडी, सातवनगर, उंड्री, सय्यदनगर, कडनगर अशा भागात मोबाईलमध्ये त्या मृतदेहाचे फोटो घेऊन ओळख पटवण्याचा प्रयत्न करू लागले. त्यावेळी पोलीस पथकाला माहिती मिळाली की मयत इसम हा अमृतसरी तडका या हॉटेलमध्ये आचारी म्हणून काम करत होता. त्या आधारे त्याचे नाव राजेंद्र रामभाऊ शेजूळ, राहणार कडवस्ती, कोंढवा, पुणे असल्याचे निष्पन्न झाले. त्याच्या नातेवाईकांचा शोध घेऊन त्याची पत्नी भाग्यश्री हिचा शोध घेऊन रितसर फिर्याद नोंदवून घेण्यात आली. तिने दिलेल्या तक्रारीवरून हडपसर पोलीस स्टेशनला कलम तीनशे दोन प्रमाणे खुनाचा गुन्हा नोंदवण्यात आला आणि तपासाला सुरुवात झाली. राजेंद्रला दारूचे व्यसन होते व तो ज्या परिसरात मिळाला त्या ठिकाणी पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजचा शोध घेण्यास सुरुवात केली. राजू बरोबर त्या दिवशी दारू पिताना कोण बसले होते का, त्याच्यासोबत येताना कोण होते, त्याचा कोणाशी वाद होता का, तसेच काही बातमीदारांनी माहिती सांगितली. पीओपीचे काम करणारा राजेश सोनकर हे दोघे एकत्रित दारू पेत होते आणि त्या दोघांना दारू पिताना वाद झाला होता. दिनांक अकरा तारखेला दुपारी अकरा वाजता दारू पिण्यास बसले होते. एवढी माहिती मिळताच हडपसर तपास पथकाने राजेश सोनकर याचा शोध घेऊन त्याला ताब्यात घेतले. पोलीस स्टेशनला आणले असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. राजेश हा मूळचा बलकापूर उत्तर प्रदेश येथील रहिवासी होता.
त्याला हडपसर पोलिसांनी वेळेत ताब्यात घेतले नसते तर तो उत्तर प्रदेशला फरार झाला असता. राजेश सोनकर याच्याकडे तपास केले असता त्याने सांगितले की अकरा तारखेला सकाळी अकरा वाजता मी व राजू दारू पेत बसलो होतो. तेव्हा राजूने माझ्याकडे शंभर रुपये मागितले. त्या कारणावरून मला शिवीगाळ केल्यामुळे आमच्यात वादविवाद झाला. मला शिवीगाळ केल्याने मी राजूला लाकडू बांबूने मारहाण केली. तो तिथे निश्चित पडल्यावर मी निघून गेलो. राजेश सोनकर याने कबुली दिल्यानंतर त्याला रितसर अटक करण्यात आली. हडपसर पोलिसांनी तत्काळ सूत्रे हलवल्यामुळे या गुन्ह्याची उकल झाली. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी Kalam तीनशे दोन या मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा.